नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. या व्लॉगमध्ये आपण गणपतीला बॉडी shading कसं करायचं ते बघणार आहोत. आता प्रथमतः आपण गणपतीच्या कानामध्ये, सोंडेवरती आणि हातामध्ये जो कलर यूज करणार आहोत तो हा फायर रेड कलर आहे, हा फ्लोरोसंट कलर आहे. आणि ते झाल्यानंतर सेकंड स्टेपमध्ये आपण गणपतीच्या बॉडीमध्ये जे हे खाता वगैरे दिसतात आपल्याला, त्यामध्ये आपण टर्की अंबर कलर हा यूज करून त्याचं बॉडी shading करणार आहोत. आपण ही process आहे ती स्टेप बाय स्टेप पुढे पाहूया. प्रथमतः आपण आता कानामध्ये आणि सोंडेवर वगैरे फायर रेड हा जो कलर आहे फ्लोरोसंट कलर, तो यूज करून आपण shading करणार आहोत. तर आपण मित्रांनो आता shading करण्यास सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आता इथे बघू शकता बॉडी shading ची पहिली स्टेप झालेली आहे. पहिली स्टेप म्हणजे आपण जे कानात आणि सोंडेवर वगैरे हा फायर रेड कलर देऊन घेतलेला आहे, ही पहिली स्टेप आहे. ही आता पूर्ण झालेली आहे. आणि आता सेकंड स्टेपमध्ये आपण बॉडीवर जे टर्की अंबर कलरनं बॉडी shading करणार आहोत ते बघायचं आहे. तर मित्रांनो, आता सेकंड स्टेपमध्ये आपण बॉडी shading करणार आहोत. या बॉडी shading साठी आपण हा बर्न्ट अंबर शेड यूज करणार आहोत. हा ॲक्रेलिक कलर आहे. हा कलर आपण आता सध्या ह्या पेनगनमध्ये घेतलेला आहे. तर चला तर आपण आता बॉडी shading चालू करूया.
मित्रांनो, आपण इथे बघू शकता गणपतीच्या बॉडीवर जिथे जिथे खाचा आहे तिथे आपण हे बॉडी shading करून घेत आहोत. आता या खाचामध्ये बॉडी shading करून घेतल्यानंतर जे दागिने आहेत म्हणजे हे कडे वगैरे आहेत त्याच्या साईडनं आपण बॉडी shading करून घेऊया. तर मित्रांनो, गणपती बाप्पांचं काम करत असताना आपण बाहेर पाऊस चालू झाला, आपण बघू शकता तिथे. गणपती बाप्पांचं रंगकाम चालू असताना हमखास पाऊस हा पडतोच, त्याशिवाय गणपती बाप्पांचं काम पद्धतशीर होते असं होतच नाही अजिबात. आता इथे बॉडी shading करून झालेलं आहे. आपण बघू शकता ही मूर्ती कशी दिसते ते. बॉडी shading झाल्यानंतर आपण गणपतीचे केस आणि उंदीर हे दोन colouring करून घेणार आहोत. आता ह्या मूर्तीचं बॉडी shading सगळं पूर्ण करून झालेलं आहे. आता आपण हे गणपतीचे केस वगैरे रंगवून घेऊया. त्यासाठी आपण इथे हा कलर बघू शकता, हा ब्रंट आंबर शेड आहे आणि त्याचबरोबर ह्या ब्रंट आंबरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून आपण केसाचा जो कलर तयार करायचा आहे ती शेड तयार करून घेऊया.
तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता ह्या आपण जो केसाला कलर देणार आहे त्याची शेड तयार करून झालेली आहे. थोडीशी डार्क ब्राउनिश अशी शेड आहे ही. मित्रांनो, आपण इथे बघू शकता गणपतीचे बॉडी shading आणि केसांचा कलर वगैरे देऊन झालेला आहे. आता आपण पुढच्या स्टेपमध्ये गणपतीचे पितांबर आणि उपरणे वगैरे कसे द्यायचे ते बघणार आहोत. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.